नमस्कार मित्रांनो आणि रामराम शेतकऱ्यांनो, आपली शेती आपला व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. जे कोणी अर्ज करायचे राहिले असेल त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एक महिना झाला आपण पाहत आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी अर्ज करत असताना कशा प्रकारच्या अडचणी येत आहेत, कशा प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत. ॲपवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणाच्या अडचणी येत होत्या. त्यानंतर शासनाने त्याचा पोर्टल तयार केला. पोर्टल तयार केलेला असताना सुद्धा त्यावर देखील खूप मोठ्या प्रमाणाच्या समस्या आणि खूप मोठ्या प्रमाणाच्या अडचणी निर्माण होत आहेत. आधार टाकल्यानंतर आधार OTP send होत होता, पण व्हेरीफाय होत नव्हता, इनव्हॅलिड असा मेसेज येत होता. त्यामुळे असा शासनाने निर्णय घेतला आहे की त्यामध्ये एक बदल केला आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. जे कोणी अर्ज करायचे राहिले असतील त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि एक महत्त्वाची बातमी आहे. खूप मोठा बदल केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला काय बदल आहे आणि सविस्तर माहिती काय आहे याविषयी जर जाणून घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण बघा मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल, आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्यांनी आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सविस्तरमध्ये बघूया मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेविषयी आणि त्यामध्ये काय मोठा बदल केला आहे याविषयी. तर मित्र हो, आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना आणि ॲपद्वारे अर्ज भरत असताना आपल्याला मोबाईल नंबर टाकून OTP send करावा लागत होते मित्रांनो. तर मित्रांनो, पोर्टलवर आपल्याला आधार नंबर टाकून OTP send करावा लागत होते मित्रांनो. त्यामुळे काय होतं मित्रांनो, यामध्ये फरक काय आहे, आपण मोबाईल नंबर टाकून OTP send करून आपण OTP घेऊ शकत होतो, पण आपल्याला पोर्टलवर त्या उलट होतं, आपल्याला आधार नंबर टाकून OTP send करून OTP verify करावं लागत होती. पण मित्रांनो, अशा 20 ते 30% अशा महिला आहेत की ज्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही मित्रांनो. हो मित्रांनो, 20 ते 30% महिला अशा आहेत की ज्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही. मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे या योजनेपासून त्या महिला वंचित राहत होत्या. त्यामुळे शासनाने यामध्ये एक हा महत्त्वाचा बदल केला आहे मित्रांनो आणि हा बदल अत्यंत महत्त्वाचा होता मित्रांनो. त्यामुळे या योजनेपासून आता कुठलीही महिला आणि कुठलीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही याची शासनाने महत्त्वाची दखल घेतलेली आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे अर्ज सुरू होऊन एक महिनाभर झालेला आहे आणि एक महिनाभर झालेला असताना देखील अशा खूप साऱ्या महिला आहेत, त्या खूप महिला आहेत की ज्या अर्ज करायच्या बाकी आहेत आणि साहजिकच आहे. कारण काय आहे मित्रांनो, अर्ज करत असताना ॲपवर खूप मोठ्या प्रमाणाचा प्रॉब्लेम येत होता, ॲप बंद पडलेला आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने त्याचा पोर्टल तयार केलेला आहे आणि पोर्टल तयार करून सुद्धा मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणाच्या अडचणी निर्माण होत आहेत. पोर्टलवर सुद्धा आधार OTP verify होत नाहीये, OTP send होत नाहीये, OTP send झाला तर व्हेरीफाय होत नाहीये, OTP टाकल्यानंतर इनव्हॅलिड OTP असा मेसेज येत आहे. त्यामुळे मित्रांनो, खूप साऱ्या अशा महिला आहेत ज्या अर्ज करायच्या राहिल्या आहेत आणि त्या महिलांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण झालेली आहे की मी या योजनेपासून वंचित राहते की काय. जशी जशी मित्रांनो शेवटची तारीख, शेवटची मुदत तारीख जी आहे जशी जशी जवळ येत आहे तशी तशी या महिलांना भीती वाटत आहे की मी या योजनेपासून वंचित राहते की काय. त्यामुळेच मित्रांनो, या योजनेपासून कुणीही वंचित राहू नये म्हणून महाराष्ट्र शासनाने यामध्ये खूप मोठा बदल केलेला आहे मित्रांनो, खूप मोठा बदल केलेला आहे. तो बदल म्हणजे असा आहे मित्रांनो की अर्ज करत असताना आपल्याला आधार टाकल्यानंतर जो OTP येत होता मित्रांनो व्हेरीफाय करण्यासाठी, त्या OTPची आता मित्रांनो आवश्यकता नाही आहे मित्रांनो. हो मित्रांनो, OTPची आता आवश्यकता नाही आहे. तुम्हाला अर्ज करत असताना फक्त आता आधार नंबर टाकला की व्हेरीफाय झाला की ऑटोमॅटिक तुम्हाला खाली फॉर्म भरण्यासाठी ऑटोमॅटिक फॉर्म ओपन होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणत्याही महिलेनी आणि कोणीही घाबरून न जाता शांततेने आपला अर्ज व्यवस्थित भरावा. तर मित्र हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.